मला संपूर्ण महाराष्ट्राला धन्यवाद म्हणायचंय की आज तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात सूरजच्या लग्नाला महाराष्ट्रातून सगळ्या कानाकोपऱ्यातून माणसं आलेली फक्त त्याला शुभेच्छा द्यायला, आशीर्वाद देण्यासाठी. आज अ, सूरजचे आई बाबा या जगात नाही आहेत, पण मला हे सांगायला खूप अभिमान वाटतो की आज आपल्या महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून माणसं आलेली, त्याचे आई बाबा, बहीण भाऊ, मित्र सगळे बनून आलेले. सो खूप कौतुकास्पद आहे आणि असं नशीब फार कमी लोकांना मिळतं जे आमच्या सूरजला मिळालंय. सो खरंच मी महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना खूप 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 धन्यवाद म्हणेन की तुम्ही इतक्या मोठ्या प्रमाणात सूरजच्या लग्नाला त्याला आशीर्वाद देण्यासाठी आलात. खरंच thank you. आणि अम, खूप मज्जा आली मला सूरजच्या लग्नात. मी अम, काही त्यांच्या अ, तिकडचे रीतिरिवाज मला अ, कळले आणि अ, काही पद्धती आमच्याकडे होत नाही ज्या त्यांच्याकडे होतात. सो मी प्रत्येक त्याच्या प्रत्येक विधी एन्जॉय केल्या. खूप अ, खूप मजा आली एकंदरीत. खूप नाचले मी, खूप धमाल केली आणि अम, सूरजचं आणि माझं बॉन्डिंग आता इतकं घट्ट झालंय अ, की अम, आम्ही प्रत्येक प्रत्येक विधीला सोबत होतो, प्रत्येक गोष्टी सोबत करत होतो. खरंच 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 खूप अविस्मरणीय क्षण होता माझ्या आयुष्यातला. आणि अ, सूरज सोबत मलाही प्रेक्षकांचं खूप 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 प्रेम मिळालं. प्लस बरेच मित्र, नवीन नवीन मित्र, बरेच फ्रेंड्स आणि सूरजच्या बहिणी या माझ्या बहिणींसारख्याच आहेत. सो खूप नाती, नवीन नवीन नाती मला मिळाली आणि अम, वेगवेगळ्या विधी समजल्या. सो एकंदरीत मी खूप मज्जा केली सूरजच्या लग्नात, अविस्मरणीय. So once again thank you so much. महाराष्ट्राला मी खरंच धन्यवाद म्हणेन की तुम्ही इतकं प्रेम करता सूरजवर आणि आम्हा सगळ्यांवर. So thank you so much आणि.